नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Study Booster Marathi YouTube चॅनलवरती. पोलीस भरती दोन हजार चोवीस प्रश्नपत्रिका आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पोलीस भरतीला वारंवार विचारलेले जे काही प्रश्न आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. दोन हजार चोवीस मध्ये जे पोलीस भरती होणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. चला तर मग पहिला प्रश्न बघूया, वनस्पतीचा शोध कोणी लावला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रॉबर्ट हुक याने वनस्पतीचा जो आहे तो शोध लावलेला आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न, गदर पार्टीची स्थापना कोणी केली? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लाला हरदयाल याने गदर पार्टीची स्थापना केली. कधी केली? एकोणीसशे तेरा मध्ये अमेरिकेमध्ये याने गदर पार्टीची स्थापना केलेली आहे. कुठं? अमेरिका या देशामध्ये एकोणीसशे तेरा मध्ये गदर पार्टीची स्थापना लाला हरदयाल यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न, सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, महात्मा फुले. महात्मा फुले यांनी सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ लिहिला आहे. यासोबतच इतरही ग्रंथ त्यांचे गुलामगिरी असे इतरही ग्रंथ जे आहेत ते त्यांनी लिहिलेले आहेत. आणि हा जो सार्वजनिक सत्यधर्म जो आहे ग्रंथ तो अठराशे एक्क्याण्णव मध्ये तो प्रकाशित झालेला होता. कधी? अठराशे एक्क्याण्णव मध्ये प्रकाशित झालेला होता. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. ते कोठे आहे? अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. आता अहिल्यानगर या जिल्ह्याचं नाव बदलून अहिल्यानगर केलेलं आहे. आणि याचं उंची म्हणा मीटर जे आहे ती इथे आहे सोळाशे सेहेचाळीस मीटर इतकी उंची आहे. लांबी याची पंचवीस किलोमीटर इतकी लांबी या शिखराची आहे. पुढचा प्रश्न, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध काय असतात? अध्यक्ष असतात. आता हे उपराष्ट्रपतीचे काही पद जे आहे आपण पद कोणत्या देशाकडून घेतलेलं आहे? अमेरिका या देशाकडून आपण हे पद घेतलेलं आहे. यासोबतच भारतीय राज्यघटनेमधील आर्टिकल सिक्स्टी थ्री जे आहे, त्रेसष्ट जे काही आर्टिकल जे आहे ते उपराष्ट्रपतीच्या संदर्भामध्ये आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, रोलेट कायदा कोणत्या नावाने ओळखला जातो? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, काळा कायदा या नावाने हा कायदा जो आहे तो ओळखला जातो. कारण का खूप जाचक अटी ज्या आहेत या कायद्यामध्ये होत्या. आणि हा कायदा कशासाठी केलेला होता तर भारतीयांचा असंतोष दडपण्यासाठी व त्यावर उपाययोजना सुचवण्यासाठी रोलेट समितीच्या शिफारशीनुसार एकोणीसशे एकोणीस मध्ये हा काय बनवलेला होता, ऍक्ट बनवलेला होता. आणि या ऍक्ट मध्ये खूप विना चौकशी अटक करण्याचा अधिकार त्या ब्रिटिश अधिकाऱ्यांना भेटलेला होता. त्याच्यामुळे जाचक अटी जे आहेत या कायद्यामध्ये होत्या, त्यामुळे या कायद्याला काळा कायदा म्हणून ओळखला जातं. पुढचा प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्तीने मतदान पात्रतेचे वय एकवीस वरून अठरा वर्ष करण्यात आले? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकसष्ट घटना दुरुस्तीने हे मतदान पात्रतेचे वय एकवीस वरून अठरा वर्ष करण्यात आले. आता ही एकसष्ट घटना दुरुस्ती जी आहे ते कधी झाली ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. ठीक आहे, ती घटना दुरुस्ती कधी झाली होती, कोणत्या इयरला झाली होती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेचा स्थानिक संस्थांचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, लॉर्ड रिपन याला स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हणून ओळखले जाते. कारण का अठराशे ब्याऐंशी मध्ये यांनी एक ऍक्ट केला होता स्थानिक स्वराज्य संस्थेचा आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेचा इंट्रोड्यूस केलं, जास्तीत जास्त भारतीय लोकांना याच्यामध्ये इंट्रो सहभागी करून घेतलं. त्याच्यामुळे लॉर्ड रिपन याला स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हणतात. लॉर्ड रिपन जो होता तो एक उदारमतवादी नेता होता. मात्र लिटन जर बघितलं तर हा खूप याने जाचक अटी, जाचक रूल्स जे आहे या लॉर्ड रिटन याने लिटन यांनी बनवलेले होते. पुढचा प्रश्न बघा, भारताला सर्वात कमी भूसीमा कोणत्या देशाची लाभली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अफगाणिस्तान. अफगाणिस्तान याची सी अफगाणिस्तान या देशाची भूसीमा भारताला सर्वात कमी लाभलेली आहे. किती ते आता तुम्ही नेक्स्ट स्लाइड मध्ये बघू शकता. इथे आपण बघू शकतो एकशे सहा किलोमीटर इतकीच सीमा भारताला अफगाणिस्तान या देशाची लाभलेली आहे. आता सर्वाधिक कोणत्या देशाची लाभलेली आहे तर बांगलादेश या देशाची लाभलेली आहे. याचंही चार हजार शहाण्णव किलोमीटर इतकी भूसीमा भारत देशाला बांगलादेश या देशाची लागलेली लाभलेली आहे. यासोबतच सेकंड नंबरला जो येतो तो म्हणजे चीन, पाकिस्तान थर्ड नंबर, फोर नंबरला नेपाळ, पाच नंबरला म्यानमार आणि भूटान भूतान जे आहे ते सहाव्या नंबरला येतो. आणि भारताला एकूण सात देशाच्या सीमा लागतात. किती देशाच्या सीमा लागतात? सात देशाच्या सीमा लागतात. ठीक आहे. पुढचा प्रश्न, सरहद्द गांधी या नावाने कोणाला ओळखले जाते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, खान अब्दुल गफार खान यांना सरहद्द गांधी या नावाने ओळखले जाते. आणि हे व्यक्ती जे होते ते भारतरत्न मिळवणारे पहिले अभारतीय व्यक्ती होते. कोण? खान अब्दुल गफार खान. ठीक आहे.
पुढचा प्रश्न, लोणार ही खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, राज्याचा कार्यकारी प्रमुख कोण असतो? राज्याचा कार्यकारी प्रमुख कोण असतो? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मुख्यमंत्री हे राज्याचे कार्यकारी काय असतात? प्रमुख असतात. आणि नामधारी प्रमुख कोण असतात? तर राज्यपाल हे नामधारी प्रमुख असतात. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढील शब्दांचे अनेक वचन सांगा. बाई हा शब्द आहे, त्याचा अनेक वचन काय? बाया. आता काय होतं बघा, इकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन हे याकारांतात होत असते. ठीक आहे. पुढचा प्रश्न, विद्यार्थ्यांनी गुरुजनांचा मान राखावा वाक्यप्रचार ओळखा. कोणतं वाक्य आहे? आज्ञार्थी वाक्य आहे, विद्यार्थी विद्यार्थी वाक्य आहे, काही यापैकी नाही. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, हे विद्यार्थी वाक्य आहे. या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून कर्तव्य, योग्यता, शक्यता, इच्छा या गोष्टीचा बोध होत असेल तर त्या वाक्यामध्ये विद्यार्थी वाक्य म्हणतात. ठीक आहे, ध्यानात ठेवा. पुढचा प्रश्न, ओझोन दिन कधी साजरा करण्यात येतो? याचं योग्य उत्तर आहे सोळा सप्टेंबर. पर्याय क्रमांक एक याचं योग्य उत्तर आहे सोळा सप्टेंबरला ओझोन दिन जो आहे तो साजरा करण्यात येतो. आणि पाच जूनला पर्यावरण दिन, चोवीस सप्टेंबरला जागतिक बालिका दिन साजरा करण्यात येतो. हे डे जे आहेत ते ध्यानात ठेवा. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या क्रमांकाचे सर्वोच्च लष्करी पदक कोणते आहे? ठीक आहे, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, परमवीर चक्र हे भारतातील सर्वात सर्वोच्च लष्करी पदक आहे. आणि हे लष्करी पदक कधी दिले जाते? तर हे लष्करी पदक मरणोत्तर दिले जाते. आणि सर्वोच्च म्हणजे परमोच्च कार्य केलेलं आहे, त्यांनी कार्य केलेलं आहे अशा व्यक्तींना, अशा लष्करी अधिकाऱ्यांना हे पदक जे आहे ते मरणोत्तर दिले जाते. ठीक आहे. पुढचा प्रश्न, संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे आणि लोकसभा हे संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे. ठीक आहे, ध्यानात ठेवा. लोकसभेचा कार्यकाळ किती असतो? पाच वर्षाचा कार्यकाळ असतो. विधानसभेचाही पाच वर्षाचा कार्यकाळ असतो. मात्र राज्यसभा हे जे काही हाऊस आहे ते अस्थायी आहे. आणि राज्यसभेमधल्या जे काही एम पी असतात, मेंबर ऑफ पार्लमेंट जे असतात, राज्यसभेचे जे काही खासदार असतात त्यांचा कार्यकाळ किती असतो? सहा वर्षाचा असतो. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रजासत्ताक दिन कधी साजरा करण्यात येतो? प्रजासत्ताक दिन कधी साजरा करण्यात येतो? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात येतो. आणि सव्वीस नोव्हेंबरला काय साजरा करण्यात येतो? तर संविधान दिन साजरा करण्यात येतो. म्हणजे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये आपली भारतीय राज्यघटना काय झाली होती, तयार झालेली होती आणि या दिवशी स्वीकृत करण्यात आले. त्याच्यामुळे हा सव्वीस नोव्हेंबर हा जो दिवस जो आहे तो संविधान दिन म्हणून साजरा करण्यात येतो आणि सव्वीस जानेवारी हा जो दिवस जो आहे तो प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. म्हणजे आता या दिवशी सव्वीस नोव्हेंबरला आपली राज्यघटना स्वीकृत केली आणि यामधील काही तरतुदीचा अंमल जो आहे तो सव्वीस नोव्हेंबर पासून सुरू झाला. मात्र भारतीय राज्यघटनेचा संपूर्ण अंमल जो आहे तो सव्वीस जानेवारी पासून सुरू झाला. त्याच्यामुळे आपण सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन म्हणून काय करतो, साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतो. आणि पंधरा ऑगस्टला आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य भेटलं ब्रिटिशांपासून. त्याच्यामुळे हे तिन्ही डेट जे आहे ते ध्यानात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याने जातीय निवाडा जाहीर केला होता? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रॅम्स मॅक मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा जो आहे तो जाहीर केला होता. सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस मध्ये हे जो जातीय निवाडा जे आहे ते जाहीर केलेला होता. जात प्रतिनिधित्व तत्वावर ब्रिटिश पंतप्रधान रॅम्स मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा जो आहे तो जाहीर केलेला होता. पुढचा प्रश्न, पुणे करार पुणे करार कोणामध्ये झाला होता? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांमध्ये पुणे करार झालेला होता. तो कधी झालेला होता? तर पंचवीस सप्टेंबर पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस मध्ये हा पुणे करार जो आहे तो पुणे करार महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांमध्ये हा करार झालेला होता. आता अशा पद्धतीने आपण जे काही ट्वेंटी प्रश्न आहे त्याच्यामध्ये मराठी, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र अशा प्रश्नाचा समावेश आहे. असे प्रश्न आपण पाहिलेले आहेत आणि याचं उत्तर जे आहे हे दुसऱ्या प्रश्नाचं बंगालची फाळणी कधी झाली ते तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काही सुधारणा असतील तर तुमच्या सूचना मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.